नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकली 6408 क्विंटल, किमान दर आहे 3850, कमाल दर आहे 4500, सर्वसाधारण दर आहे 4175 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवकली 2922 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4500, सर्वसाधारण दर आहे 4325 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवकाली 163 क्विंटल, किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 4521, सर्वसाधारण दर आहे 4428 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवकाली 1400 क्विंटल, किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये.